हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही कधी डबल बीची भाजी खाल्ली आहे का किंवा केली आहे का? तर नसेल केली तर नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण डबल बीची भाजी कशा पद्धतीने करायची हे बघणार आहोत. तर ह्या डबल बीचे जे मी दाणे आहेत ते मी भिजायला घातले होते रात्री. त्यानंतर आता हे मी कुकरला शिट्टी काढून घेणार आहे. तर दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हे चांगले भिजलेले आहेत आणि आता आपण ते कुकरला लावून घेणार आहोत स्वच्छ धुवून. याच्या तुम्ही ओल्या शेंगा जर असेल तर अगदी न भिजवता तुम्ही ओल्या दाण्यांची भाजी अगदी शिट्टी न घेतासुद्धा शिजवू शकता. आता हे आपण शिट्टी घेणार आहोत दोन ते तीन दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हे चांगले शिजले जातात. तोपर्यंत आता आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले, खोबऱ्यांचे उभे काप करून घेतले खोबऱ्याचे, आणि त्यानंतर आलं लसूण आणि तसेच कोथिंबीर बारीक चिरलेली. आता हे आपण मसाला काढून घेतलेला आहे आणि तो आता आपण अगदी लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं तेल टाकायचं आणि आता आपण इथे तवा तापायला ठेवलेला आहे. तव्यावर मी थोडंसं तेल फिरवते आणि आपण मसाला चांगला भाजून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आता इथे मी खोबरं भाजून घेते. अगदी सोनेरी रंगावर खोबरं आणि आलं लसूण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजल्यानंतर भाजीची चव ही वेगळीच लागते. अगदी लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, हाय फ्लेमवर नाही, कारण खोबरं वगैरे जळालं तर भाजीला जळाय म्हणजे जळकट अशी चव लागते. त्यामुळे आपल्याला अगदी लो फ्लेमवर नॉर्मल गॅस ठेवायचा आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचे सोनेरी रंगावर. तर ही डबल बीची भाजी खूप छान अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारी, अगदी चिकन मटनसुद्धा ह्या भाजीसमोर फिकं पडेल. तर आता ही भाजी खूप चवदार लागते. बाजरीच्या भाज भाकरीबरोबर तर खूप भन्नाट अशी चव लागते. तर आता इथे अगदी सोनेरी रंगावर मी ब्राऊन कलरचं खोबरं आणि आलं लसूण हे भाजून घेत आहे. आणि भाजल्यानंतर आपल्याला कांदासुद्धा असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता हे डबल बीचे जेव्हा आपण बघा हिरव्या शेंगा आणतो, ओल्या शेंगा, तेव्हा आपण त्या सोलून त्या त्यामध्ये हे मोठे मोठे दाणे जे निघतात तर त्याची भाजी आपण शिट्टी न घेता अगदी मसाला असा वाटण काढून आपण शिजवू शकतो. परंतु जर तुम्हाला कायमस्वरूपी, आता आपण बघा उन्हाळ्यामध्ये त्या शेंगा झाडाला येतात आणि त्या आपण तोडून वाळवतो, तर त्याचे बी आपण तयार करून वाळवून ठेवतो. मग ते बी जेव्हा असतात तर ते बी आपण भिजत घालायचे आणि त्यानंतर आपण जशी चण्याची, काळेवालाची अशी भाजी करतो तशी आपण ही डबल बीची भाजी करायची आहे. तर ही डबल बी आता मी रात्री भिजायला घातले होते अगदी थंड पाण्यामध्ये आणि ते छान भिजलेले आहेत रात्रभर. आता आपण ही भाजी सकाळी करणार आहोत. म्हणजे चार ते पाच किंवा पाच ते सात सात तासांसाठी हे दाणे भिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर आपण दोन ते तीन कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण खोबरं वगैरे भाजून घेतलं आहे आणि आता मी कांदा उभा कट केलेला आहे, तर तो पण आपण सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे छान. आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा. हाय फ्लेमवर कांदा वगैरे खोबरं जळलं जातं आणि मग भाजीला जळण्याची म्हणजे जळकट अशी चव लागते. त्यामुळे आपण इथे खोबरं आणि कांदा हे तव्यावर असं ब्राऊन कलरचं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता कांदा हा मी असा अधूनमधून हलवून सगळीकडनं हलवून आपल्याला एकसारखा भाजून घ्यायचा आहे. तर आता कांदा जवळपास भाजत आलेला आहे. आणि मसाला काढताना कधी पण आपण कांदा, खोबरं, आलं, लसूण हे व्यवस्थित आपण थोडंसं तेल टाकून तव्यावर भाजल्यानंतर त्याची चव वेगळीच लागते. अगदी तुम्ही चिकन, मटण किंवा कुठलीही काळ्या वाटणाची भाजी केली, वांग्याची भाजी, शेवग्याची भाजी, तर त्यासाठी हेच वाटण काढून आपण व्यवस्थित असं तव्यावर भाजून घेतलं तर भाजीची चव ही वेगळीच अशी अगदी चुलीवरच्या भाजीसारखी लागते. तर आता इथे मी कांदा चांगला असा सोनेरी रंगावर भाजून घेतला आहे. आता तो एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. आता ही डबल वीचे बघा दाणे खूप छान शिजलेले आहे. दोन ते तीन शिट्ट्या घेतल्यात मी. आणि ही कलरमध्ये सुद्धा असते, तर लाल किंवा व्हाईट असे दाणे असतात तिचे. आणि आता मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे गॅसवर फोडणीसाठी. तर आता दोन ते तीन चमचे मी मीडियम साईजचे तेल घालून घेतलेलं आहे. ते तेल चांगलं तापल्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. तर आता मी मसाला ग्राइंड करून घेतला आहे मिक्सरला. त्यानंतर आपण जिरी मोहरी फोडणीमध्ये टाकायची आहे. आणि मग तेलामध्ये आपण तो जो मसाला वाटलेला आहे ग्राइंड केलेला, तर तो आपण चांगला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये पुन्हा. तर आता मी तेलामध्ये तो असा परतून घेते आहे वाटण वाटलेलं आणि त्यामध्ये नंतर आपण मसाले ॲड करणार आहोत. तर मी आता इथे भाजून घेतला आहे. तर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे भाजीची चव खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही काळ्या वाटणाची भाजी केली तर नक्कीच भाजीला चव अशी चुलीवरच्या भाजीसारखी लागते. मग ते चिकन असो किंवा मटण किंवा शेवग्याची भाजी, तुम्ही कुठलीही भाजी करू शकता अशी. तर हे जे वाटण वाटलेलं आहे ते तेलात चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे फोडणी दिल्यानंतर. तर आता बघा मसाला चांगला परतलेला आहे मी.
आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर त्यामध्ये मी लाल तिखट टाकलेला आहे. जो आपण गोडा मसाला केलेला आहे तर तो गोडा मसाला मी दीड ते दोन चमचे टाकलेत. बेडगी मिरची मी हाफ टीस्पून टाकलेली आहे कलरसाठी आणि हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. गरम मसाला मी थोडासा टाकलेला आहे हाफ टीस्पून. तर यामध्ये तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही ॲड करू शकता. धना मसाला किंवा कांदा लसूण मसाला असं तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी आवडीप्रमाणे असं कमी जास्त तिखट केलेला आहे. आणि त्यामध्ये आता आपण जे डबल बी शिट्टी काढून घेतलेली आहे ती ॲड करणार. आता बघा डबल बीचे दाणे छान शिजलेले आहेत. तर इथे फक्त एक उकळी आपल्याला घ्यायची आहे, फार शिजवू द्यायची नाही कारण आपण कुकरला ऑलरेडीच शिट्टी काढून घेतली आहे, त्यामुळे फक्त उकळी आल्यानंतर आपण गॅस ऑफ करायचा आहे. तर आता इथे मी नॉर्मल गॅस ठेवला आहे, त्यामध्ये तुम्हाला कमी जास्त पाणी करायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वाढवायचे पाणी किंवा कमी करू शकता. तर इथे मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर आपल्याला उकळी आल्यानंतर गॅस ऑफ करायचा आहे. तर आता मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि खूप छान चवदार भाजी लागते. तर आता हे सगळं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघा खूप छान भाजीला कलर आलेला आहे आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तो खूप छान लागते. तर इथे तुम्ही कमी जास्त असं करू शकता. आणि त्यामध्ये तुम्ही नंतर सर्वात शेवटी थोडासा दाण्याचा कूट टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल, आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर आता हे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मी खडा मिठाचा वापर केलेला आहे. तर मी चवीनुसार खडा मीठही मी टाकलेला आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांमध्ये उकळी आल्यानंतर मी गॅस ऑफ करणार आहे. फार शिजू द्यायचं नाही आहे कारण आपण दोन ते तीन शिट्ट्या ऑलरेडी घेतलेल्या आहेत. तर आता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि अगदी लो फ्लेम आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे छान तरी वगैरे येते आणि भाजी मिळून येते. तर आता आपली भाजी जवळपास तयार झालेलीच आहे. अगदी मी दोन मिनिटांमध्ये मी गॅस ऑफ करणार आहे. तर भाजीला छान कलर आलेला आहे. खूप छान मसाला मी असा परतून घेतलेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा छान छान भाज्यांचे व्हिडिओ पाहायला मिळतील किंवा नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी सगळीकडनं मिक्स करून घेतले. छान अशी तरी आलेली आहे भाजीला. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.
आता भाजी आपली छान उकळी आलेली आहे भाजीला आणि आता भाजी मिळून पण आलेली आहे डबल बीची रस्सा भाजी. तर खूप छान स्मेल सुटलेला आहे, कारण आपण मसाले घातलेले आहेत, मसाला छान परतून घेतला आहे तेलामध्ये, भरपूर सारी कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळे भाजीचा स्मेल खूप छान सुटलेला आहे. आणि नक्की ट्राय करून बघा अशी रस्सा भाजी. आणि अगदी झटपट पाच ते सात मिनिटांमध्ये भाजी तयार होते. तर भाजीला छान तरी आलेली आहे बघा, तुम्ही बघू शकताय. मग छोटी फॅमिली असो किंवा मोठी फॅमिली असो, अशी भाजी नक्की ट्राय करून बघा. Thank you.